प्रवेश प्रवेश केला हा तर आता मीही तुमच्यासारखाच बघितला पण यापूर्वी मी, या मी सुद्धा माननीय शिंदे साहेबासोबत गेलो असताना या महाशयाने माझ्याबद्दल काय गरळ उकली होती याची तुम्हाला पूर्ण कल्पना आहे तिने राज्यातल्या आमदारावर पन्नास फुक्याचा आरोप केला माझ्यावर टोलचा आरोप केला ठीक आहे ते आरोप आम्ही सहन केले त्याला उत्तर कायद्याचं दिलं मग आत्ता या महाशयाने किती खोके घेतले आत्ता पक्ष बदलायचे काँग्रेस सोडायचे किती पैसे घेतले माणसाने किती खोके घेतले याचंही उत्तर त्यांनी निश्चितपणे जनतेला दिलं पाहिजे माझ्या मते हा नगरपालिकेमधला घोटाळा लपवण्यासाठी हा ही धडपड सन्मानानी महोदया यांची या ठिकाणी चालू आहे अर्थात ते म्हणतात की आता अर्जुन खोतकर माझ्या घरापण झाले अरे पण आले म्हणजे काय आम्ही काय केलं तुमची बायको सावजीन जीवनामध्ये या ठिकाणी तुम्ही उतरवली आम्ही नाही उतरवलं या शहराचं पाच वर्ष अध्यक्ष त्या राहिल्या मग जशा पाच वर्ष राहिल्या तशा टिक्याही त्यांच्यावर होतील ना त्यांनी होती जे काही केलं ते त्यांना फेडावं लागेल ना घरातली बायका म्हणजे काय त्या सार्वजनिक जीवनामध्ये त्या विशिष्ट दर्जा आहेत त्यांचा त्या काही कॉमन मॅन नाही त्या या शहराच्या माजी अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या शहरामध्ये पाच वर्ष हो नगराध्यक्ष भुसवलेलं आहे आणि त्यांच्या कालखंडामध्ये जे काही चुकीचे अनियमितता झाली जो काही भ्रष्टाचार जा झाला त्या संदर्भामध्ये मी एक प्रश्न विचारला तर तुम्हाला पालता मी थोडे येणछोडदाच झाले तुम्ही एका प्रश्नामुळं तुम्ही पळून गेले काँग्रेस सोडून गेली पस्तीस वर्ष तुम्ही ज्या काँग्रेसमध्ये होता ती एका प्रश्नामुळं तुम्ही या ठिकाणी तुम्ही ती सोडून दिलं आणि आसरा शोधायला तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये गेलात कदाचित भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा यांच्या या भ्रष्टाचाराची कल्पना नसेल म्हणूनच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे मला असं वाटते की आता कुठे जरी प्रवेश केला तरी हे लपणारं नाही हे निश्चितपणे ते जेवढे म्हणतात <स्छटण> ना की तुमच्या आमच्या माझ्याकडं सात फायली आहेत माझं आईचं नाव घेऊन ते काहीतरी बोलले अरे मग माझ्याकडं तुझ्या आईची तुझ्या भावाची व्हिडिओ आहे ना तू तुझ्या आईला किती त्रास दिला तुझ्या घरच्या लोकांनी तुझ्या बायकोने किती त्रास दिला हे माझ्याकडं आज माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे ज्या दिवशी तू बोलशील त्या दिवशी मी रेकॉर्डिंग बाजारात आणेल म्हणजे तुझ्याकडे सात फायली आहेत तर मी काय गोट्या खेळतो का माझ्याकडे फायल नसतील तुझ्या पण मी त्या तुझ्या लेवलचा नाही आहे ज्या पद्धतीनं तू घट्या पद्धतीनं वागतो ना चिल्लर थिल्लर एक पांछ जोक मारून तर त्या लेवलचा मी नाही माझं एक डिग्नेटी आहे माझा एक निश्चितपणे एक दर्जा आहे तुझ्यासारखा चिल्लर माझा दर्जा या ठिकाणी याच्यासारखा माझा चिल्लर दर्जा या ठिकाणी नाही त्यामुळं त्याच्याकडं फायली असेल तर माझ्याकडे पण फायली आहेत त्याच्या भावाच्या आवाजामध्ये त्याच्या भावाने सांगितलं की किती त्रास त्याला माझ्या आईला मरत्यावेळेस किती त्रास दिलेला आहे तर ते जर उजागर करायचं तर मग मलाही उजागर करावं लागणार आहे मी तुम्हाला वाटलं तर आता तुम्हाला कोण ऐकायचं असेल